मित्रांनो, पुणे ते नाशिक रेल्वे प्रकल्पाचा प्रवास म्हणजे एखाद्या थरारक वेबसिरीजसारखा वाटतोय. अधूनमधून येणारे अपडेट्स, नवीन नवीन ट्विस्ट आणि डेडलाईन्सच्या पलीकडचा खेळ, हे सगळं पाहता हा प्रकल्प अजूनही वर्क इन प्रोग्रेस असल्याची ठाम जाणीव होते. मात्र आता याच प्रकल्पात एक महत्त्वाचा वळणबिंदू आलेला आहे. केंद्र सरकारने नुकतीच पुणे ते नाशिक रेल्वे मार्गातील पुणतांबा ते शिर्डी या सेक्शनच्या दुहेरीकरणासाठी 240 कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या स्तरावरून या निर्णयावर शिक्कामोर्तब झालं असून या टप्प्याच्या कामाला आता खऱ्या अर्थाने गती मिळणार आहे. प्रथम हा प्रकल्प हायस्पीड रेल्वे मार्ग म्हणून घोषित करण्यात आला होता, पण मग आला अडथळ्यांचा बाप GMRT. पुण्याजवळ असलेल्या या जागतिक दुर्बीण प्रकल्पासाठी लागणाऱ्या रेडिओ सायलेन्स झोनमुळे हायस्पीड रेल्वेचं स्वप्न थोडं मागे टाकावं लागलं. त्यामुळे आता ही योजना सेमी हायस्पीड रेल्वे मार्गात रूपांतरित करण्यात आली आहे. या सर्व अडचणींना पाहता रेल्वे मंत्रालयाने पुणे ते नाशिक मार्गासाठी वाया अहिल्यानगर आणि शिर्डी अशा नवीन मार्गाची आखणी केली आहे. विशेष म्हणजे या रचनेमध्ये पुणतांबा ते शिर्डी हा 16.5 किलोमीटर लांबीचा रेल्वे सेक्शन देखील समाविष्ट करण्यात आलेला आहे. या सेक्शनचा DPR पूर्ण झाला असून सध्या त्यामधील काही किरकोळ त्रुटी दूर करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. यानंतर तो रेल्वे बोर्डाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार असल्याचं रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. सध्या पुणतांबा ते शिर्डी मार्गावरून 20% क्षमतेने गाड्या धावत आहेत, परंतु एकदा हा दुहेरीकरणाचा टप्पा पूर्ण झाला की हे प्रमाण थेट 80% वाढण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम म्हणजे पुणे नाशिक रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झाल्यासारखी स्थिती निर्माण होणार आहे. पुढील काही महिन्यात पुणे ते नाशिक प्रकल्पाला अधिकृत मंजुरी मिळते का, DPR pass होतो का आणि प्रत्यक्ष कामाला गती येते का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला असं वाटतं का की आता खरंच हा प्रकल्प ट्रॅकवर येईल की अजून काही ट्विस्ट बाकी आहेत? कमेंट करून नक्की सांगा. यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.